भारतात एकंदरीत दळणवळण व्यवस्था सुधरत असतानाच रेल्वे विभागानं मेट्रो ट्रेन, बुलेट ट्रेन आणि आता आणलेल्या ह्या वंदे भारत ट्रेन या एकंदरीत प्रवासासाठी भौतिक सुसुविधेनं सुसज्ज अशा ट्रेन आहेत. पहा यामध्ये चहा कसा मिळतो.
भारत वंदे भारतनं गरम पाणी दिलंय बघा. आता त्या गरम पाण्यामध्ये हा जंजीर चाय म्हणजे अद्रकाचा चहा, त्याचा मिक्स टाकून द्यायचं आपल्याला. Instant tea. एक ही गाडी जी आहे अशी गाडी हलायला आहे, कारीगरीची गाडी सर. ही गाडी आपण त्याच्यात टाकू. ही जी बिस्किट आहेत, दोन बिस्किट ते खायचे आपल्याला, खाऊया आपण वंदे भारतमधले बिस्किट, जिंजर चहा. तर आपण काय करू, अशा प्रकारे हा आपण इकडे लावू, जिंजर चहा बनवू. जिंजर चहा हे कशाने फोडलं? नाही नाही, कशाला फोडलं? जिंजर चहा
एवढं नाही टेन्शन.
त्याच्यामध्ये अशा प्रकारची साखर वगैरे टाकायची गरज नाही त्याच्यात ना.
माणूस स्कॅन करतो.
असं आपण हे पॅक
4 तास आधी
पेपर खाली पडला. हा बघा चहा, इन्स्टंट चहा झाला. जिंजर इन्स्टंट म्हणता म्हणता 2 मिनिटं लागले असतात तरी पण. कसा कलर आला आता. एक गाडी ठेवूया तात्पुरती.
आता हे असं आता हे असं किती जरी स्टँडर्ड
पाणी पिऊ का? नको, नंतर पिऊ.
6, 10, 16
नंबर एक चहा, पण साखर कमी.
म्हणजे 10,000.
आपल्या आम्ही साखरेवाले माणसं.
शुगर फ्री आहे त्याच्यात, शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आपल्याला काय, शुगर पाहिजे आपल्याला. चला थांबवतो.
नाही चहा.
ढग अडला ढग. तो जो डोंगर दिसतो ना वर शेंडा, त्याला काहीतरी वेगळं नाव. हा अंगठा थंब. तिथं एका पिक्चरची शूटिंग झालेली, मराठी पिक्चर.